क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ लसाकमने सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाच्या चळवळीस बळ दिल्याचं गौरवोद्गार अण्णाभाऊ साठे क्रांतीसेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी काढले आहेत. नांदेड येथे लसाकमची राज्य कार्यकारिणीच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी संघटनेचे कोषाध्यक्ष डी एम तपासकर तर मार्गदर्शक म्हणून अण्णाभाऊ साठे क्रांतीसेनेचे संस्थापक सचिन भाऊ साठे, लसाकमचे महासचिव गुणवंत काळे, मार्गदर्शक शिवा कांबळे, प्रवक्ता चंद्रकांत मेकाले यांची प्रमुख उपस्थिती होती. नांदेड येथील हॉटेल ग्रँड मराठा सभागृहात राज्य कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या प्रारंभी प्रवक्ता चंद्रकांत मेकाले यांनी बैठक आयोजनामागची भूमिका विशद केली. या बैठकीतील विषय उपस्थित उपस्थितांपुढे मांडण्यात आले. त्यावर सर्वांना मते चर्चा होऊन लसाकमचे राज्यस्तरीय महाअधिवेशन नांदेड येथे पुढील महिन्यात घेण्यास ठराव मंजूर करण्यात आलाय. महासचिव गुणवंत काळे यांनी याबाबत उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना लसाकम चळवळ सर्वसामान्य समाज बांधवांपर्यंत नेण्याचे आवाहन केले. यावेळी शिवा कांबळे, प्राचार्य आनंद भंडारे, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक शंकर गड्डमवार यांची समयोजित भाषणे झाली. संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणखांब, सचिव पी एम सूर्यवंशी, बालाजी गुंडले, लक्ष्मण वाघमारे, मरिबा बसवंते, महेंद्र देवकांबळे यांच्यासह जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.